नमस्कार, मी वैशाली. आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये Without Mava Gulabjam करतोय, जे मावा न वापरताही मावा असावा इतके मऊ आणि रसाळ होतात. पाहूया Gulabjam करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. दूध, आपण वाटीभर मिल्क पावडर घेतली आहे. 1 वाटी मिल्क पावडरसाठी पाव वाटी मैदा घ्यायचा, त्याचबरोबर वितळवून चमचाभर तूप. आता आपण बेकिंग सोडा आणि सिट्रिक ॲसिड घेतोय. चिमूटभर जास्त बेकिंग सोडा आणि बेकिंग सोड्याच्या अर्ध्या प्रमाणात सिट्रिक ॲसिड. आता आपण वाटीभर घेतलेली मिल्क पावडर आणि त्याचबरोबर पाव वाटी मैदा, बेकिंग सोडा, सिट्रिक ॲसिड हे सर्व साहित्य असं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यावर आपण तूप घालायचं. आता घातलेलं तूपही या सर्व साहित्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप मिल्क पावडर आणि मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यामुळे पीठ हलकं होतं आणि त्यामुळेच तळलेले गोळे एकदम मऊ पडतात. तुपामुळे पीठ लवचिक राहतं आणि त्यामुळेच Gulabjam तळताना त्यांना फटी पडत नाहीत आणि Gulabjam फाटत नाहीत. तुपामुळेच गोळ्यांचा पृष्ठभाग समान तपकिरी आणि आकर्षक दिसतो. थोडंसं म्हणजे चमचाभर तूप गुलाबजामला सुगंध, श्रीमंती आणि छान चव देतं. आता तूप व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये थोडं थोडं दूध घालून हे सर्व साहित्य असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पीठ मळताना मात्र ते हलक्या हाताने मळायचं, जास्त जोर लावायचा नाही. पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आणि त्याचबरोबर मऊही करायचं नाही. आपल्याला या पिठाचे छान गोळे वळता येतील असं पीठ मळायचं. मळताना हात हलके ठेवायचे, जणू आपण कापसासारखं पीठ मळतोय असं. पाहू शकता आपलं पीठ छान मळून झालं आहे. आता हे पीठ जास्तीत जास्त 5 मिनिटं झाकून ठेवायचं. पाहूया गुलाबजामचा पाक करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. वाटीभर साखर, पाणी, केशर आणि वेलची. वेलचीऐवजी तुम्ही वेलची पावडरचाही वापर करू शकता. वेलची कधीही अख्खी अशीच घालायची नाही, घालण्याआधी ती थोडीशी खलबत्त्यात ठेचून घ्यायची. त्यामुळे वेलचीचा फ्लेवर पाकामध्ये छान उतरतो आणि पाकाला छान चवही येते. आता गुलाबजामचा पाक करण्यासाठी आपण एक भांडं गरम करत ठेवलं आहे. त्यामध्ये वाटीभर साखर घातली आणि 1 वाटी साखरेसाठी आपण 1.5 वाटी पाणी घातलं. त्याचबरोबर ठेचलेली वेलची आणि केशर.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच साखर पाण्यामध्ये छान विरघळवून घ्यायची. आता हा पाक घट्टही होऊ द्यायचा नाही आणि पातळही करायचा नाही. पाहू शकता Gulabjam करण्यासाठी आपला गुलाबजामचा पाक तयार आहे. Gulabjam करण्यासाठी आपण कढईमध्ये तूप घातलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. गॅसची फ्लेम लो करून तूप किंवा तेल गरम करत ठेवायचं. पीठ झाकून बरोबर 5 मिनिटं झाली आहेत. पाहू शकता आपलं पीठही छान सॉफ्ट आहे. जर पीठ थोडंसं कोरडं वाटलं तर या पिठामध्ये 2 ते 3 थेंब दूध घालून पीठ पुन्हा मळून घ्यायचं आणि त्याचे असे छान गोळे वळायचे. लक्षात ठेवायचं, गोळे वळताना गोळ्यावर एकही फट न राहता गोळे छान असे गुळगुळीत वळून घ्यायचे. जर गोळ्यांना फट राहत असेल तर हाताला थोडंसं दूध लावायचं आणि गोळा असाच गोल आकाराचा वळून घ्यायचा. गोळे वळेपर्यंत आपलं तूपही छान गरम होतं. आता यामध्ये असे सर्व गोळे घालायचे. तुपाच्या किंवा तेलाच्या क्वांटिटीप्रमाणे वेळेला 5 ते 6 किंवा 7-8 असे गोळे घालायचे आणि सतत ढवळून असे गोळे छान तळून घ्यायचे. हे तळलेले गोळे 1 ते 2 मिनिटं थंड करून घ्यायचे आणि कोमट पाकात घालायचे. पाक जास्त थंडही नसावा. जास्त गरम पाकात जर गोळे घातले तर ते कडक होतात आणि थंड पाकात घातले तर ते भिजत नाहीत. पाहू शकता आपले सर्व गोळे तळून Gulabjam भिजून खाण्यासाठी तयार आहेत. आहा, मस्त. अजिबात मावा न घालता माव्यासारखेच मऊ आणि तोंडात विरघळणारे Gulabjam आपले घरीच करून तयार आहेत. तुम्ही या व्यतिरिक्त इतर कोणत्या पद्धतीने असे Gulabjam करता का? तर तुमची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की शेअर करा. आणि असे Gulabjam लक्ष्मीपूजनला, भाऊबीजेला किंवा इतर कोणत्याही सणाला आवर्जून करा. बरं, बोलता बोलता वेळ झाली आता निरोपाची. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आजच्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेलचं बटनही दाबा, प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीला हाईप करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुम्ही केलेली तुमची रेसिपी कशी झाली.